लोकसभेत आज अर्थसंकल्पावरील चर्चेला सुरुवात होणार आहे. अमेरिकेतून परत आलेल्या भारतीय नागरिकांच्या मुद्द्यावरून काल लोकसभेचं कामकाज स्थगित करावं लागलं होतं. यावर परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी काल संसदेच्या दोन्ही सभागृहात निवेदन दिलं. एखाद्या देशाचे नागरिक परदेशात अवैधपणे वास्तव्य करत असतील तर त्या नागरिकांना मायदेशात पुन्हा घेणं हे संबंधित देशाचं कर्तव्य आहे, असं ते म्हणाले. नियमानुसारच अमेरिकेनं ही कारवाई केली आहे, यात काहीही नवीन प्रक्रिया नाही. अशा प्रकारची कारवाई यापूर्वीही करण्यात आली आहे, असं ते म्हणाले. परतलेल्या भारतीयांनी दिलेल्या माहितीच्या आधारे अवैधपणे देशाबाहेर पाठवण्यासाठी बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या एजंट आणि संस्थांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. भारतातून परत आलेल्या माफ करा अमेरिकेतून भारतात परत आलेल्या प्रत्येक नागरिकांच्या भारतीय राष्ट्रीयत्वाची पडताळणी केल्यानंतरच त्यांना भारताचे दरवाजे खुले करण्यात आल्याचं ते म्हणाले. अमेरिकेत अवैध वास्तव्य करून भारतात परतणाऱ्या नागरिकांशी कोणत्याही प्रकारे गैरवर्तन होणार नाही याची खबरदारी अमेरिकेशी चर्चा करून घेण्यात येत आहे, असं जयशंकर यांनी सांगितलं.